Hello everyone, welcome to Deepa's kitchen. आम्ही गोव्याला गेलो होतो ना, तर तिथे मुलाने सुक्कं चिकन खाल्लं होतं. तर आज मला बोलत होता की मम्मा सेम तसंच चिकन बनव, मला खूप आवडलं होतं. आणि हा त्याने त्या दिवशी ते खाल्लं पण होतं, त्याला खूप आवडलं होतं. तर आज मी सेम तसंच बनवणार आहे आणि आपलं मस्त झणझणीत रस्स्यावालं चिकन जे आहे तर ते पण मी तुमच्यासोबत शेअर करते. तर व्हिडिओ जो आहे तर तो स्किप न करता पूर्ण बघा. त्याच्या पहिले मी काय केलं आहे की 1 किलो चिकन घेतलं आहे, त्याला चांगलं 4 ते 5 पाण्याने चांगलं स्वच्छ धुवून घेतलं आहे. त्याच्यातलं सगळं पाणी काढून टाकायचे आणि 1 चमचा हळद, चवीपुरतं मीठ आणि अर्धा लिंबाचा रस त्याच्यामध्ये टाकायचा आहे. तर मीठ जे आहे तर ते मी आत्ताच टाकते, नंतर मीठ मी म्हणजे वरतून भाजीमध्ये मीठ मी टाकत नाही, तर पहिलेच मी मीठ टाकून देते. जर तुम्हाला नंतर तुम्ही टाकत असेल तर मिठाचं प्रमाण आता कमी ठेवा आणि नंतर वरतून भाजीमध्ये टाकलं तरी चालतं. आणि चिकनला जे आहे ना तर अर्धा ते पाऊण तास मुरण्यासाठी त्याला साईडने ठेवून द्यायचे. तर इथे अर्धा ते पाऊण तास झाला आहे. तर त्याच्यानंतर मी इथे काय करते की पेस्ट बनवते. तर एक छोटं अद्रकचं बाईट घेतलं आहे, लसणाच्या पाकळ्या घेतल्यात कमीत कमी 8 ते 9 आणि एक मोठ्या साईजचा कांदा घेतला आहे. चांगलं साफ करून घेतलं आहे या सगळ्यांना आणि त्याच्यानंतर कोथिंबीर इथे टाकली आहे. चांगली अशी बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. जर तुम्हाला अशी पेस्ट बनवायची नसेल ना तर रेडीमेड पेस्ट पण भेटती, तर ती पण टाकली तरी चालेल. पण जर तुम्ही ही पेस्ट घरी बनवली ना तर खूप छान लागती. म्हणजे जो रस्सा आहे ना तो म्हणजे उकडचा रस्सा जो असतो ना तर तो खूप टेस्टी लागतो. तर पेस्ट जी आहे तर मी सजेशन देते की घरीच बनवा, खरंच खूप छान लागतं जो रस्सा. त्याच्यानंतर एका मोठं पातेलं घ्यायचे, जाड तळाचं घ्यायचे आणि त्याच्यामध्ये भरपूर असं तेल टाकायचे. इथे मी कमीत कमी 3 ते 4 चमचा, जो पोहे खाण्याचा चमचा असतो ना तर त्या चम्मचने 3 ते 4 चम्मच तेल टाकलं आहे. पेस्ट टाकली आहे. पेस्ट जी आहे ना ती तिला चांगलं असं परतून घ्यायचं आहे, कमीत कमी 2 ते 3 मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे. म्हणजे जोपर्यंत ती जी पेस्ट तेल सोडत नाही तोपर्यंत त्याला चांगलं परतून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये चिकन टाकायचे, चांगलं मिक्स करून घ्यायचे आणि पाणी नंतर टाकायचे. जसं मी प्लेटमध्ये पाणी ठेवलं आहे ना तसं ठेवायचे किंवा तुम्ही पाणी गरम करून तसंही टाकू शकता. तर त्याच्यानंतर इथे मी मसाल्याची तयारी करते. तर एक छोटासा खोबऱ्याचं खांड घेतलं आहे आणि त्याला चांगलं असं भाजून घेते. त्याच्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे, त्याला पण चांगलं भाजून घेतलं आहे. याने काय होतं ना, जो भाजी आहे ना ती छान अशी काळपट कलरची होती, छान लागते. आणि त्याच्यानंतर इथे मी 2 चम्मच धणे घेतलेत, एक छोटासा अद्रकचा तुकडा घेतला आहे आणि त्याच्यानंतर इथे 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. आणि जे कांदा जो आहे तर तो भाजून घेतला होता, तो त्याच्यामध्ये टाकला आहे. परत 1 चमचा इथे मी खसखस टाकली आहे. जर तुमच्याकडे खसखस असेल तर टाका, नसेल तर काही हरकत नाही, पण टेस्ट जी आहे तर ती अजून चांगली लागते. आणि जे खोबरं आपण भाजून ठेवलं होतं तर ते पण मी त्याच्यामध्ये बारीक करून म्हणजे कापून टाकलं आहे त्याच्यामध्ये आणि चांगलं भाजून घेतलं आहे त्याला तेलामध्ये. थोडंसं तेल टाकायचं आणि चांगलं भाजून घ्यायचं आहे आणि थंड होण्यासाठी साईडने ठेवून द्यायचं आहे. तर इथे मसाला जो आहे ना तर तो थंड झाला आहे, तरी मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याला टाकतीये. तर याची जी आहे ना तर ती चांगली अशी बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर इथे जेव्हा तुम्ही चिकन उकडवताय तर तेव्हा ना काय करायचं, थोडं थोडं पाणी करून टाकायचं त्याच्यामध्ये, म्हणजे आपल्याला अंदाजा येतो की आपण किती पाणी त्याला वापरतोय. तर इथे मी जे चिकन उकडत होतं ना तर तेव्हा 1 ग्लास पूर्ण पाणी वापरलेलं आहे. पहिले अर्धा ग्लास टाकला प्लेटमध्ये आणि त्याच्यानंतर परत अर्धा ग्लास असं पाणी टाकलं आहे आणि चांगलं त्याला शिजवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जे आपण मसाला वगैरे तो बनवून ठेवला होता तर त्याची चांगली अशी बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम अशी बारीक पेस्ट झाली आहे. म्हणजे काय होईल की जाडसर तुम्ही ठेवसाल ना तर भाजीमध्ये आहे ना असं थोडंसं जाडसर म्हणजे मसाला जो आहे तर तो दाताखाली येऊ शकतो, त्याच्यासाठी चांगलं असं बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर इथे चिकन जे आहे तर ते चेक करून घ्यायचं आहे की शिजलं आहे की नाही. तर हे चिकन जे आहे ते एकदम व्यवस्थित शिजलं होतं आणि लवकर शिजलं, कारण की मी चिकन आहे ना मुरण्यासाठी बराचसा वेळ ठेवलं होतं, त्याच्यामुळे ते लवकर शिजून गेलं. आणि हे गावरान चिकन आहे. तर इथे मी जसं मनू बोलत होता, म्हणजे माझा मुलगा बोलत होता की सुक्कं चिकन बनव, सुक्कं चिकन बनव, तर त्याच्यासाठी मी सुक्कं चिकन बनवते. तर खूप सिम्पल आहे आणि टेस्टला एकदम भारी आहे, म्हणजे माणूस खातच राहतं पण असं वाटतं खातच राहा. <laughs> तर त्याच्यासाठी इथे काय केलं आहे, एका मोठ्या कढईमध्ये मी इथे तेल टाकलं आहे 4 ते 5 चम्मच आणि त्याच्यानंतर 1 चम्मच तिखट मिरची पावडर टाकली आहे आणि 1 चम्मच इथे कांदा लसूण मसाला टाकला आहे. त्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. थोडं हलकं हलकं त्याला म्हणजे थोडंसं तेल टाकून असं एकदम क्रिस्पी होऊ द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर त्याला साईडने ठेवून द्यायचं आहे, म्हणजे जेवणासोबत त्याला खायचं आहे. आणि इथे सुक्कं चिकन जे आहे तर ते एकदम सोप्या पद्धतीने बनवून तयार झालेलं आहे, त्याला मी साईडने ठेवून दिलं आहे. आता लगेच मी भाजीची पण तयारी करते आहे. तर एक छोट्याशा कढईमध्ये मी काय केलं आहे, तेल टाकलं आहे. इथे कमीत कमी 3 ते 4 चम्मच तेल टाकलं आहे. तर त्याच्यानंतर काय करायचं, तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मसाला टाकायचा आहे. मसाला म्हणजे जो आपण पेस्ट बनवलेली होती तर ती त्याच्यामध्ये टाकायची आहे आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर 1 चम्मच इथे मिरची पावडर टाकायची आहे, तिखट मिरची पावडर तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता, कमी जास्त करू शकता.
आणि 1 चम्मच तिखट मिरची पावडर टाकायची आहे. त्याच्यानंतर 1 चम्मच कांदा लसूण मसाला टाकायचा आहे आणि 1 चम्मच कश्मीरी लाल मिर्च पावडर टाकायची आहे आणि 1 चम्मच इथे आपल्याला चिकन मसाला टाकायचा आहे. तर एकदम मस्त असं त्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. सगळ्या मसाल्यांना एकदम तेल सुटेपर्यंत त्याला परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मसाला जो आहे तर तो छान असा शिजला आहे. त्याचं तेल म्हणजे तेलाची लेअर पण छान वरती यायला लागली आहे. मस्त असा मसाला जो आहे तर तो शिजून तयार झाला आहे. इथे काय करायचं, गॅसवर म्हणजे ज्या भांड्यामध्ये आपण भाजीसाठी टाकणार आहे तर ते गॅसवर ठेवायचे आणि त्याच्यामध्ये मसाला टाकून द्यायचा आहे भाजीमध्ये. आणि काय करायचं, जेव्हा तुम्ही वरतून पाणी टाकताय तर थंड पाणी नाही टाकायचे. ज्या कढईमध्ये तुम्ही मसाला शिजवला आहे त्याच्यामध्ये पण तुम्ही पाणी गरम करू शकता आणि ते पण मसाला टाकू शकता. तर एकदम मस्त असं जो एकदम चिकनवाला रस्सा जो आहे तर तो बनवून तयार झाला आहे. एकदम झणझणीत, एकदम चमचमीत असा जो रस्सा आहे तर तो बनवून तयार झाला आहे. खरंच खूप टेस्टी झाला होता. आणि तुम्ही बघितलं, बनवणं एकदम सोपं आहे पण चव जी आहे तर ती अप्रतिम आहे. खरंच खूप टेस्टी लागत होता. आणि तुम्ही त्याचा रस्सा पण बघू शकता किती छान असा एकदम मस्त दिसतोय, भारी दिसतोय. एकदम मस्त झाली होती ही भाजी आणि सुकं चिकन पण खूप भारी झालं होतं. तर म्हणजे माझ्या मुलाला तर खूप आवडतं हे चिकन. तर तुम्ही पण नक्की ट्राय करू शकता. जर तुमच्या घरामध्ये लहान मुलं असेल आणि ते भाजीतले पीस वगैरे खात नसेल तर तुम्ही असंही बनवून देऊ शकता त्यांना. तर ही प्लेट जी आहे तर ती बनवून तयारच झाली आहे. तर इथे मला फक्त सुक्कं चिकन बनवायचं होतं पण सगळी प्लेटच बनवून तयारच झाली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करण्याचं विसरू नका. स्वस्थ रहा, मस्त रहा, चांगलं जेवण करा. Thank you, bye bye.
कसं झालं मनू? आपण हॉटेलमध्ये खाल्लं होतं तसंच झालंय ना?